मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील महामोर्चास सांगोला तालुक्यातील मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने रवाना. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील मराठा समाज आरक्षण महामोर्चास सांगोला येथील मराठा समाज बांधव सांगोला शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून व ग्रामदैवत श्री अंबिका देवीचे दर्शन घेऊन सांगोला येथून मुंबईकडे जाण्यासाठी आज सकाळी रवाना झाले आहे. या मोर्चातील वाहने महूद, वेळापूर, माळशिरस, नातेपुते, फलटण, सातारा हायवे मार्गे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या ताफ्यात सहभागी होणार आहे, असे मराठा समाज बांधवांनी सांगितले आहे.